नमस्कार मित्रांनो, हिंदी मालिकांमधून प्रचंड लोकप्रियता मिळवलेली रिधिमा तिच्या सोशल मीडियावरील सक्रिय उपस्थिती आणि रिलेटेबल कंटेंटमुळे प्रेक्षकांमध्ये सुपरहिट ठरली आहे. रिधिमा कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असणारी अभिनेत्री आहे. सध्या तिच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. दरम्यान तिच्या इंस्टाग्रामवरील पोस्ट आणि रील्स नेहमीच ट्रेंडिंगमध्ये असतात, त्यामुळे तिचं मराठी चित्रपटसृष्टीतील पदार्पण केवळ मराठी चाहत्यांसाठीच नाही तर हिंदी आणि तरुण प्रेक्षकांसाठीही एक खास सरप्राईज आहे. नुकतंच प्रदर्शित झालेलं ये ना पुन्हा हे रिधिमा आणि ललित प्रभाकरवर चित्रित झालेलं रोमॅन्टिक गाणं सोशल मीडियावर सध्या धुमाकूळ घालत आहे. त्यांच्या ऑन स्क्रीन केमिस्ट्रीमुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आणखी वाढली आहे आणि त्यांच्या चित्रपटाबद्दलचं कुतूहल अधिकच वाढत चाललेलं आहे. आपल्या पहिल्या मराठी चित्रपटाविषयी रिधिमा म्हणाली, हा माझा पहिला मराठी चित्रपट आहे आणि पहिल्यांदाच मी मोठ्या पडद्यावर मुख्य भूमिकेत दिसणार आहे, त्यामुळे उत्साह आणि थोडीशी धडधड अशा मिश्र भावना आहेत. दरम्यान प्रेमाची गोष्ट दोन या चित्रपटामध्ये ललित प्रभाकर आणि रिधिमा मुख्य भूमिकेमध्ये झळकणार आहे. या चित्रपटात रिधिमा पंडित पहिल्यांदाच रुपेरी पडद्यावर झळकताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ललित प्रभाकर आणि रिधिमा पंडित यांची जोडी पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.